पहिल्यांदा स्वामींचा आवाज म्हणजे माझ्या कानावर कधी पडला. स्वामी समर्थ हे काही असतं मला अजिबात काहीच माहिती नव्हतं. मी कधीच गेले नाही. गेले असेल कधी, फक्त आणि फक्त प्रसाद खाण्यासाठी मी स्वामींच्या मठामध्ये जात होते. का तर गाडी आणि स्वामी सोबत घरी आले. मला खरंच ती गोष्ट तिथं पण मला क्लिक व्हायला पाहिजे होते की स्वामी माझ्या घरी आलेत आज. तिथं पण माझ्या ती गोष्ट क्लिक नाही झाली. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी पहिल्यांदा स्वामींचं काहीतरी शेअर करते, तर पूर्ण ऐका. स्वामींचा जो अनुभव आलेला आहे मला तो पूर्ण शेवटपर्यंत ऐका अशी मी विनंती करते तुम्हाला. स्वामी माझ्या घरी कसे आले आणि मला स्वामींचं वेड नव्हतं, कधीपासून लागलं ते मी सगळं सांगणार आहे. पहिल्यांदा स्वामींचा आवाज म्हणजे माझ्या कानावर कधी पडला. स्वामी समर्थ हे काही असतं मला अजिबात काहीच माहिती नव्हतं. पण पहिल्यांदा हा आवाज आहे ना माझ्या कानावरती 2006मध्ये पडला. का तर मी हॉस्पिटलमध्ये कामाला होते आणि डॉक्टरांची बहीण आल्या होत्या तिथं आणि त्यांच्या बाळाला झोपी लावत होत्या. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून त्याला थोपटत होते त्या. पण त्यावेळेस मला क्लिक व्हायला पाहिजे होतं की बाबा स्वामी समर्थ काय आहेत किंवा मी त्यांना काहीतरी विचारायला पाहिजे होतं. म्हणलं असेल त्यांच्या गावचा देव किंवा त्याच्यामुळं मग ते श्री स्वामी समर्थ बोलतायत. तो विषय तिथं स्टॉप झाला. त्याच्यानंतर काही दिवसांनी परत एक वेळेस म्हणजे मी जिथं राहायला होते ना तिथं पण स्वामींचा मठ होता, तरी पण एकच घरमध्ये होतं. पण मी कधीच स्वामींच्या मठात गेले नाही, कधीच. स्वामींचं केंद्र म्हणून आहे, छोटंसंच आहे, पण खूप माणसं येतात तिथं. मी कधीच गेले नाही. गेले असेल कधी, फक्त आणि फक्त प्रसाद खाण्यासाठी मी स्वामींच्या मठामध्ये जात होते. का तर एक हा असं वाटायचं एक वेळेस आपलं जेवण झालं बाहेर, जे की हॉटेलला पैसे देतो ना आपण, तर आपला फ्रीमध्ये जेवायला भेटलंय असं म्हणून मी स्वामींचा प्रसाद खायला जात होते. फक्त प्रसाद खाण्यासाठी मी मठात जात होते. स्वामींना हात वगैरे जोडत होते, पण मनात काही वाटत नव्हतं स्वामींविषयी. स्वामी असायला पाहिजे, श्री स्वामी समर्थ आपण तोंडातून एकदा तरी बोलायला पाहिजे, पण कधीच काहीच वाटलं नाही मला. श्री स्वामी समर्थ मी कधीच बोलले नाही. त्याच्यानंतर मग दुसरी गोष्ट, माझ्या बहिणीच्या इथं गेले मी त्यावेळेस आहे ना, बहिणीच्या इथं गेले तर ती हातावर आहे ना, ती स्वामी भक्त आहे, तिने हातावर असं गोंधन केलं होतं, म्हणजे टॅटो वगैरे असतं ना, तो स्वामींचा टॅटो काढला तिने हातावर पूर्ण. तिथं पण मला क्लिक व्हायला पाहिजे होतं की स्वामी आपल्या आयुष्यात म्हणजे आपण तिथं पण स्वामी समर्थांचे भक्त व्हायला पाहिजे, काहीतरी आपण स्वामींचं करायला पाहिजे. तिथं पण क्लिक व्हायला पाहिजे होतं, तिथं पण नाही झालं मला क्लिक. त्याच्यानंतर आहे ना तिसऱ्या वेळेस स्वामी माझ्या घरी आले. तर कसे आले माझ्या घरी, मी ज्यावेळेस ही गाडी घेतली ना, फोर व्हीलर घेतली ना, तर ती गाडी घेतली त्यावेळेस इथं म्हणजे घरी गाडी पूजा करायला यायच्या अगोदर मी म्हटलं चला रेडियम काढू म्हटलं गाडीवरती. तर मग रेडियम काय काढायचं काहीच नव्हतं. ज्यावेळेस रेडियम काढायला जाऊ असं म्हणायचं होतं आणि त्यावेळेस काहीच मनात नव्हतं माझ्या की रेडियम काढायचं आहे म्हणून, फक्त रेडियम काढायचं एवढंच होतं. पुढे गेल्यानंतर मग लक्षात आलं की आपण गाडीचं कंपनीचं नाव टाकू ना गाडीवरती पाठीमागं. मग कंपनीचं नाव मी लिहून वगैरे दिलं त्याला, कंपनीचं नाव त्यांनी टाकलं. परत मग म्हटलं असं काच रिकामा दिसत होता पाठीमागं, पण म्हटलं काहीतरी टाकू आणखीन. मग म्हटलं काय टाकायचं, मग माझं सरळ स्वामींचा समोर लोगो दिसत होता. मग म्हटलं हे टाका, हे स्वामींचं चित्र आहे ना, मला माहिती होतं ते स्वामी आहेत म्हणून. मग हे स्वामींचं चित्र टाका म्हटलं पाठीमागं. मग त्यांनी तो लोगो पाठीमागं टाकला, समोर श्री स्वामी समर्थ टाकलं, पाठीमागं तो लोगो टाकला. आणि आम्ही गाडी आणि स्वामी सोबत घरी आले. मला खरंच ती गोष्ट तिथं पण मला क्लिक व्हायला पाहिजे होते की स्वामी माझ्या घरी आलेत आज. तिथं पण माझ्या ती गोष्ट क्लिक नाही झाली. तिसऱ्या वेळेस पण माझ्या डोक्यात आलं नाही की स्वामी माझ्या, पण काही गोष्टी माझ्या आयुष्यात अशा घडल्या ना की स्वामी म्हणजे स्वामीशिवाय मला पर्यायच नव्हता कुठला. मग स्वामी माझ्या नकळत नकळत एवढे माझ्या पाठीशी होते ना की मला आत्ता कळतंय की मला किती साथ दिली स्वामींनी. न सांगता मला स्वामींचा डोक्यावर माझ्या हात आहे, न सांगता स्वामींचं मला साथ आहे. खरंच खूप मी नशीबवान आहे की मला न सांगता स्वामींची साथ भेटली आहे. थोडंफार वेळ लागलं स्वामींचं, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ कधीतरी बोलायचे. आणि परत आणखीन एक वेळेस तारक मंत्र मी घरात कशी लावायला लागले, तर माझ्या बहिणी, मी गेले होते माझ्या बहिणीकडे, ती सिस्टर आहे तिच्याकडे गेले, तर तिने तिच्या मोबाईलला तारक मंत्र लावला होता आणि तो मला खूप आवडला तारक मंत्र, म्हणजे मी कधीच ऐकलं नव्हतं ह्याच्या अगोदर. तर मग त्याच्यानंतर आल्यानंतर मी परत आणखीन घरी आल्यानंतर आहे ना तारक मंत्र लावला, तर मला बरं वाटायला लागलं जरा, म्हणजे तारक मंत्र लावल्यानंतर. मग परत मी कानात हेडफोन घालून जे घरापासून ऑफिसपर्यंत जात होते अर्धा तास, त्यावेळेस गाणे ऐकत जात होते हेडफोन लावून. त्याच्यानंतर मी तारक मंत्र लावून मी ऑफिसपर्यंत जायला लागले. तारक मंत्र कानात टाकून ऑफिसपर्यंत जात होते. तर परत आणखीन नाही म्हटलं, तारक मंत्र पण नाही लावायचा. मग मी आत्ता स्वामींचं नामस्मरण करत करत मी ऑफिसला जाते. हेडफोन असतात माझ्या कानात, पण स्वामींचा मंत्र पण नसतो आणि फक्त तोंडात माझ्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असतो, असाच मंत्र असतो. तर स्वामी मला अशी साथ द्या, खरंच खूप खूप ऋणी आहे स्वामी मी तुमची. एवढ्या सगळ्या संकटातून मला तुम्ही बाहेर काढले, ती न मागता साथ दिली मला तुम्ही. खरंच खूप नशीबवान आहे की मी आज माझे स्वामी कळत न कळत माझ्या सोबत असतात. स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी पण एक चमत्कार झाला आणि कालचा पण एक चमत्कार झालेला आहे. तर ती आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. आणि छोटासाच आहे, जास्त काही मोठं नाही, पण स्वामी माझ्या कायम पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.